श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे शनी जयंती. शनीला सूर्यदेवाचं पुत्र म्हटलं जातं. हिंदू धर्मियांसाठी हा अतिशय खास दिवस आहे. आपल्यावरील आलेलं संकट कमी करण्यासाठी तसेच साडेसाती दूर करण्यासाठी या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. तसेच शनिपीडा दूर करण्यासाठी काही उपाय देखील करणे गरजेचं आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपण जर मेहनत करूनही आपल्याला त्याचे फळ मिळत नसेल तर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी उपाय व सेवा आवर्जून करा. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळेल. आपल्याला या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. शनी जयंतीच्या दिवशीच वैशाख अमावस्या देखील आहे. त्यामुळे आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर शनीचा कोप होऊ शकतो असे म्हणतात. शनीच्या नाराजीमुळे आर्थिक चणचण, शारीरिक आणि मानसिक त्रास, प्रगतीच्या मार्गात अनेक अडथळे यांसारख्या अनेक समस्या निर्माण होतात. शनीची नाराजी टाळण्यासाठी आपण काही उपाय व काही सेवा देखील केल्या पाहिजेत. तर आता आपल्याला या दिवशी कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाही याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनिदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता शनिदेवाची जयंती म्हणजे आपण सर्वजण या दिवशी पूजा अर्चना करत असतो, तसेच काही सेवा देखील करत असतो. शनिदेवाच्या पूजेमध्ये आपण तांब्याचे भांडे कधीही वापरायचे नाही. तांब्याचा संबंध हा सूर्याशी असून सूर्य आणि शनीचे वैर आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आहेत, पण ते त्यांचे परमशत्रू आहेत. त्यामुळे शनिदेवाच्या पूजेत तांब्याचे भांडे आपण चुकूनही वापरायचे नाही. अगदी तांब्याचा तामण असेल किंवा तांब्याचा एखादा ग्लास असेल तर तो देखील आपल्याला शनिदेवाच्या पूजेमध्ये चुकूनही वापरायचा नाही. पौराणिक मान्यतेनुसार शनिदेव छायाच्या गर्भात असताना छायाने भगवान शंकराची इतकी कठोर तपश्चर्या केली की त्यांना खाण्यापिण्याचीही पर्वा नव्हती. तपश्चर्येदरम्यान भूक, तहान, ऊन, ताप या त्रासामुळे सावलीच्या गर्भात असलेल्या शनिदेवावरही त्याचा प्रभाव पडला आणि त्याचा रंग काळा झाला. जेव्हा शनिदेवाचा जन्म झाला तेव्हा त्यांचा रंग पाहून सूर्यदेवाने छायावर संशय घेतला आणि त्यांचा अपमान केला आणि सांगितले की हा माझा मुलगा होऊच शकत नाही. मातेच्या तपाचे सामर्थ्य शनिदेवातही आले होते. आपल्या मातेचा अपमान होताना पाहून त्याला राग आला आणि त्याने आपले वडील सूर्यदेव यांच्याकडे पाहिले तेव्हा सूर्यदेव पूर्णपणे काळे झाले. अस्वस्थ झाल्यावर सूर्यदेवाला भगवान शिवाचा आश्रय घ्यावा लागला. तेव्हा भगवान शिवाने त्यांना त्यांची चूक कळवून दिली. यानंतर सूर्यदेवाने आपल्या चुकीबद्दल माफी देखील मागितली. त्यानंतर त्याला त्याचे खरे रूप पुन्हा प्राप्त झाले. त्यामुळे आपण शनिदेवाची पूजा करताना काही नियम हे पाळले पाहिजे. तसेच शनीची दृष्टी नेहमी टाळावी असे म्हणतात.
कधीही शनिदेवाची पूजा करताना त्यांच्या डोळ्यात डोळे घालून हे बघू नये. तसेच शनिदेवाची पूजा करताना आपले तोंड हे पश्चिमेकडे ठेवावे. शनी जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल या वस्तू चुकूनही खरेदी करू नका. तुम्हाला दान द्यायचंच असेल तर एक दिवस आधी खरेदी करा. शनी जयंतीच्या दिवशी शनीशी संबंधित वस्तू घरी आणण्याची चूक तुम्ही करू नका. उद्या शनी जयंती आहे. आपल्याला जर तेल दान करायचं असेल किंवा तेल अर्पण करायचं असेल तर तुम्ही आजच तेल खरेदी करा. पण आपण उद्या तेल खरेदी करून लगेच तुम्ही शनी मंदिरामध्ये ते तेल अर्पण करू नये. मग अशा वेळेस अगदी तुम्ही तुमच्या घरामधील तेल घेऊन गेलात तरी पण चालेल. शनी जयंतीच्या दिवशी आपण कोणत्याही पशुला त्रास देऊ नये. ही चूक तुमच्या आयुष्यामध्ये संकट आणू शकते. तसेच सजीवांना देखील त्रास देऊ नका. शनी जयंतीच्या दिवशी जर आपण एखादा प्राणी आला तर त्याला हकलून लावायचे नाही. तुमच्या दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी आले तर त्यांच्यावरती आपण काठी देखील चुकूनही उचलायची नाही. जर तुम्ही असे केले तर शनिदेवाच्या क्रोधाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. तसेच शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या जीवनात संकट येऊ शकतात. त्यामुळे ही चूक देखील तुम्ही करू नका. शनी हा गरिबांचा रक्षक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी असहाय्य लोक आणि मजुरांना त्रास देऊ नका. तसेच कोणाचीही फसवणूक करू नका. शनी जयंतीच्या दिवशीच वैशाख अमावस्या देखील आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी देखील आपण काही वस्तू या घरामध्ये आणत नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे देखील लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ देखील मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा अधिक प्रमाणामध्ये असतो. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य देखील आपण घरामध्ये आणू नये. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालतात, पण आपल्याला त्या दिवशी कणिक किंवा धान्य घरी आणायचे नाही. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगतात. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात.
त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये. तुम्हाला जर शनी जयंतीच्या दिवशी काही पूजेचं सामान आणायचं असेल तर ते तुम्ही अगोदरच्या दिवशीच घरात आणून ठेवावे. आपण जर त्या दिवशी घरात आणले तर नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये येते. शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवावे. या दिवशी आणू नये असे म्हणतात. तसेच घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतही अलक्ष्मी देखील आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहे. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मीदेवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे म्हणतात. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मीदेवी नाराज होते व तिचा नकारात्मक परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतो.